बऱ्याचशा चुनवडी आहे, अशा बऱ्याचशा भाज्या आहेत. त्याच्याच प्रकारचा हा एक भाजीचा आयटम आहे, त्याच्यामुळे हे दाखवलं. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आई विशेष प्र रेसिपी करणार आहे. तर त्या विश रेसिपीमध्ये आई आपल्याला सांगणार आहे कशा प्रकारची रेसिपी करणार आहे. तर तर हे घरगुती आहे, म्हणजे नॉर्मल प्रत्येक जणाच्या घरात असतात आणि त्याच्यापासून ते रेसिपी तयार करू शकतात. तर असं काही असं मार्केटला जा आणि थोडंसं असं विशेष काही आणा, त्याला असं काही लागत नाही. फक्त थोडंसं आपलं जे घरचं असते, म्हणजे बऱ्याच वेळा साधं बेसन दळून आणलेलं असते आणि त्याच्यापासूनच आपण एक वेगळी रेसिपी तयार करू शकतो. जसं त्याला म्हणतात, असं काय म्हणू शकतो आपण त्याला, काय म्हणतात त्याला, त्या भाजीला पुडाची पातोडी.
पुडाची पातोडी. पातोडी. थोडं एक पोळी तेल, मीठ, त्याचा उंडा तयार करायचा.
आता हे किती जणांच्या हिशोबानं आहे?
आपण दोघंच माहिला का
अच्छा, दोघांच्या हिशोबानं असल्यामुळे थोडंसं कमी वाटत आहे ते.
कमी. हो,
हां, आणि हे भाजीसाठी
आता हे काढून घ्यायचं.
हे काय काय कशाचा मिक्स आहे?
हे शेंगदाणे, खोबरं, हे चटणी, मीठ, हळद आणि हे लसणाचा पेस्ट.
अच्छा, हां, लसण सांबार थोडंसं पेस्ट केलेलं आहे ते.
हो.
आणि ते भाजी जेव्हा आपल्या वडी तयार होतील, म्हणजे याचे जेव्हा वडे तयार होतील तर त्याच्यानंतर ते भाजी बनवायच्या वेळेस ते फ्राय करायचं आहे म्हणते वडे.
हां, नाही हे हे करायचं ना रे,
काय करायचं याचं? हा फरक सापडून घ्या तुम्ही, नेमके पुड्या काय आणि वड्या काय. तर वड्या वेगळ्या आणि पुड्या वेगळ्या. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं त्याला थापटूट करून जसं आपण पराठा ते धपाटा करतात ना, तशा प्रकारचं करायचं आहे याला. अच्छा, आता गोळ्यात हां
आपले कलसून घेतो ना, कलसून घेतो ना ते.
ते मला वाटते चिटकून जाईल ते का निघेल मोकळं.
मग ते
बरं, त्या प्रकार अशा प्रकारचं घ्यायचं आहे सर्व तयार करून.
लसण जिऱ्याचा गोळा टाकला याच्यात मी,
थोडी चटणी, मीठ, हळद, चटणी आणि थोडीशी लसणाची पेस्ट केली होती आपण पहिले.
थोडं मीठ, हळद. हो, हे झालं आता.
हा कशाचा?
त्याच्यातलं हे खोबरं शेंगदाणे
खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट मिक्सरमधून काढलेला.
मिक्सरमधून काढला.
तर थोडंसं अंदाज वगैरे येत आहे, पण होत आहे थोडंसं येईल क्लिअर आपल्या व्हिडिओमध्ये. तर काही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा कशा प्रकारचे आहेत. तर आपली ही पुडीची पातोडी.
उडीदची पातोळी.
अच्छा, अरे नावच असं अवघड आहे की नेमके काय आहे पुडीची पातोडी.
हा,
असं पूर्ण मसाला होऊ द्यायचा आहे गरम फ्रायमध्ये.
पुडीची नका म्हणू, पुळाची म्हणा.
उडाची.
अच्छा, हा चालेल, पुडाची म्हणू आपण, पुडीची वेगळं वाटते थोडंसं.
हां, उडाची.
नावच आहे त्याचं.
आजकाल ते पुडी पुडी नाव पडलेलं आहे ना, सर्व पुड्या खातात ना.
हो.
पण मलाही कमेंट येते मित्रांनो की बऱ्याच वेळा कमेंट येते की तुमच्या तोंडात नेहमी पुडी असते का?
हो. हो.
तर मित्रांनो माझं तसं काही असं नाही आहे, पण मला बोलायचा थोडासा त्रास आहे. माझा जो जिभेचा शेंडा आहे तर थोडासा लहान आहे, म्हणजे कटलेला आहे, तर त्याच्यामुळे माझा जो शब्द आहे ते तुम्हाला असं वेगळं वाटते की माझ्या तोंडात काहीतरी आहे. तर असं काही नसतं, माझ्या तोंडात सुपारी वगैरे पण नसतं. त्याच्यामुळे थोडंसं मला आधीपासूनच प्रॉब्लेम आहे माझ्या शब्दाचा आणि वर्ड्सचा, कारण ते बऱ्याच जणांना समजत नाही.
झाला आता.
तर हे आईला पण माहीत आहे.
हो.
तर तुमच्या शब्दात सांगा की एक वेळेस हां हां शेंडा थोडासा जाड आहे हां आणि थोडासा कटलेला आहे, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा शब्द सर्वांना वाटते की बा तुझ्या तोंडामध्ये सुपारी आहे का, किंवा तू पुडी खाऊन वगैरे बोलतो का.
शेंडा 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 जाड आहे. जिभेचा शेंडा जाड आहे.
तर तसं काहीच नाही आहे मित्रांनो, कारण माझ्या आईला पण माहीत आहे मी पुडी खाताना दिसलो पण नाही आणि खाल्ली पण नाही कधी,
नाही नाही, पुडी नाही खात. पुडी खाताना कधीच नाही दिसला.
कारण असं स्वतः काही सांगू सांगू नाही शकत आपण, म्हणजे किंवा स्वतःच्याबद्दल स्तुती करताय म्हणून असं काही नाही आहे उद्देश. पण ॲक्च्युली मी ते पुडी हां हे पुडा आहे आणि हे रेसिपीच आहे, गुटखा पुडा नाही आहे. जर तुम्ही समजत असाल की गुटखी पुडी,
असं घ्या ना हातावर हातावर घ्या ते असं
तर मी खूप वेळा कन्फ्युजन आहे पुडा आणि पुडीमध्ये.
मुशासारखं.
तर पुडी हा शब्द बऱ्याच वेळा यूज करतो, त्याच्यामुळे माझ्या तोंडात खूप आवश्यकता आहे. बरेच जण पाहतात व्हिडिओ आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब वगैरे करत नाही, आणि विशेष म्हणजे की पूर्ण व्हिडिओ बघत नाही. पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हालाही व्यवस्थित जी माहिती असते ते पोचून जाते आणि तुम्हाला आणि माहिती पण होते की बा नेमके व्हिडिओ कशावर आहे, कशा प्रकारचा आहे आणि पुढे कशा व्हिडिओ येणार आहे. त्याच्यामुळे हा पूर्ण व्हिडिओ बघत जा तुम्ही आणि आम्हालाही सांगायला व्यवस्थित सांगता येईल त्याच्या. तर हे झालेलं आहे पुढे तयार.
आता तळून घे.
आता हे तळाचे आहे. आणि होऊ शकते की नवीन विशेष भाजी केली की आमच्या घरी एक विशेष चालतो प्रोग्राम, किंवा नवीन जर काही केलं असलं आपण तर एकामेकाला आम्ही भाजी वगैरे अशा पद्धतीने देऊ शकतो. म्हणजे बा मुद्दामच थोडंसं जास्त करायचं आणि थोडंसं शेअर करायचं, किंवा इकडची भाजी थोडीशी देऊन द्यायची, कारण काही नसते आपण जेव्हा लागले तर आपण पण एकामेकाची भाजी म्हणजे इकड भाजी घेऊन येऊ शकतो आपण. तर तसंच आपण जर नवीन विशेष भाजी केली की दुसऱ्याला पण द्यावी, तर ते असतात, कारण खेड्यातने खूप प्र तर मित्रांनो अशा प्रकारचं जे होतं ते झालेलं आपलं पूडाची पातोडी तयार.
पातोडी. हो. आता
आणि आता हे आपल्याला भाजी करायची आहे याची, हां भाजीमध्ये फ्राय करायचं आहे मसाला भाजी.
मसाला मसाले. हो.
आता हे थोडंसं आपली जी पेस्ट होती पेस्ट घेतलेली आहे ती साधी लसण जिरा आणि
हो. हो. कांदा,
कांदा थोडंसं साधी पेस्ट पेस्ट घेतलेली आहे. आणि थोडंसं त्यात मी आता हां
लसण, जिरं, सांबार.
तर सर्व अशी पेस्ट घेतलेली आहे तयार. आणि आता हळद, चटणी, मीठ आणि थोडंसं समजून घेत जा आमचं, कारण बऱ्याच वेळा आमचं थोडंसं दाखवताना जसं पाहिजे तसं दाखवता येत नाही आम्हाला, कारण बऱ्याच सवय नाही आम्हाला जसं जा व्हिडिओ वगैरे बनवायची जास्त.
हो. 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 हो, मसाला थोडा.
तर बघा कशा प्रकारची रेसिपी चालू आहे तर.
हे झालं आता.
आणि थोडंसं होऊ द्यायचं आहे तेलामध्ये.
त्याच्यात झालं.
ॲक्च्युली भाजीसारखं भाजीच आहे, पण मसाला भाजी जशी करतात त्या प्रकारची भाजी.
त्याच्यात एक टमाटर.
फक्त तुम्हाला विषय आज विषय होता की दाखवायचं कसं, तर आजचा विशेष व्हिडिओ याच्यावरती होता की बा पुडाची पातोडी, तर यालाच पुडाची पातोडी म्हणतात, अशी असते. आणि आता याची करायची आहे भाजी आपल्याला, म्हणजे ते थोडंसं फ्राय करायचे आहे आणि त्याचं पूर्ण शिजू द्यायचं आहे थोडंसं, आहे ना, शिजू द्यावं लागणार आहे ना, तर शिजू द्यायचा भाजीमध्ये.
हो. हो.
आणि त्याचा जो अर्क वगैरे आहे तर तो पूर्ण मसाल्याचा अर्क यातनी मिक्सर होणार आहे.
टमाटर, थोडं मीठ.
हां, थोडंसं आपण मीठ पहिले पण घेतलं होतं पुडामध्ये, पण मीठ दिसलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं कमीच घेतलं भाजीसाठी.
हो. हो.
आणि अशा प्रकारची सर्व भाजी तयार करायची आहे. आणि विशेष म्हणजे याच्यासोबत आपल्याला जर मजा घ्यायची असेल तर भाकरी जर असेल तर हां, तर त्यासाठी चांगली मजा येते.
भाकरी केल्या. हो.
त्याच्यामुळे आईनं भाकरी पण केलेलं आहे, अशा प्रकारचं आहे बघा. थोडंसं आधी दाखवायचं होतं भाकरी तुम्हाला, पण भाकरी काही विशेष नाही आहे, ते दाखवण्याजोगतं नव्हतं. पण या भाजीसोबत भा भाकरी खूप छान लागतात, त्याच्यामुळे भाकरी केलेलं आहे आईनं. आणि थोडंसं उन्हाळ्याचं वातावरण आहे, त्याच्यामुळे दुपारच्या टायमात जर स्वयंपाक केला तर साहजिकच आहे गरमास वगैरे होणारच आहे. थोडंसं जर होता होईल जर सकाळी जर केला स्वयंपाक तर चांगलं राहतं उन्हाळ्याचं, दुपारच्या टायमाला ऊन राहते आणि थोडंसं त्रास होतो. तर हे सुरुवात आहे, पण मे महिन्यात मी सकाळच्या टायमात तर असं आहे पुड्याची पातोडी याला विशेष म्हणतात. आणि आपण शेव ज्या प्रकारे भाजीमध्ये सोडतो आणि त्यानंतर शिजू देतो शेवीची भाजी आणि बऱ्याचशा चुनवडी आहे, अशा बऱ्याचशा भाज्या आहे, त्याच्याच प्रकारचा हा एक भाजीचा आयटम आहे. त्याच्यामुळे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि आई म्हणे एक वेळेस करून विशेष करून बघू म्हणे आपण, तर म्हटलं ठीक आहे करूया. म्हणजे ॲक्च्युली मी या व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे, कारण मी जास्त माझा चेहरा वगैरे दाखवला नाही, फक्त आईला सपोर्ट केलेला आहे कशा प्रकारे रेसिपी करता आई. तर तर आईला एक वेळेस मदत करा आणि सबस्क्राईब करा आईसाठी. तर बघा विशेष आहे, भाकरी पण केलेली आहे आणि अशी भाजी पण केलेली आहे मसाल्याची. आणि आता आम्ही जेवण करणार थोड्या वेळातच. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला तर नक्की कमेंट करा, चॅनलला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर एक वेळेस बाय करा सर्वांना.
बाय.